नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे. गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो, त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो. त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. उदाहरणार्थ विवाह असेल, मुंज असेल, वास्तुशांती असेल, कोणत्याही शुभ कार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे. गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम, भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत, गुरुचं कारकत्वही आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात, प्रभावाखाली येतात. गुरु जेव्हा चांगला असतो की गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो, बलवान असतो, तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे 1 वर्ष 13 दिवस लागतात. रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षांनी राशांतर करतो की राशी बदल करतो. मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता, आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी आणि चांगली फळं देतो. या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो. लक्षात घ्या, हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे. मग या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे, हाही विचार करा. म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही.
असा हा गुरु दिनांक 1 मे 2024 रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीमध्ये हा गुरु 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत राहणार आहे. म्हणजे एक वर्षाने 12-13 दिवस कंप्लीट लक्षात घ्या. म्हणजे 14 मे 25 पर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे. आता आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रह गोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं. परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल, कारण गुरुनी शुक्राला शत्रू मानलं आहे, अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं, परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय, त्यामुळे हा काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे. याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे, हा शुभ ग्रह आहे. त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती 12ही राशीमध्ये सर्वात श्रीमंत, धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे. त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे. हे गुरुचं गोचर जागतिक, सामाजिक जगासाठी, देशासाठी, सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे. विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ज्या राशींना हा गुरु, ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे 6, 8, 12 स्थानातून गुरुचं गोचर होणार आहे ज्या तीन राशींना, त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये 14 मे 25 पर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची वृषभ राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे, सविस्तर सांगणार आहे, लक्षात घ्या. वृषभ रास 1 मे 2024 ते 15 मे 2025 पर्यंत गुरुचे वृषभ राशीतूनच म्हणजे राशीच्या प्रथम स्थानातून गोचर होत असल्याने हा गुरु काही बाबतीत अनुकूल मात्र काही बाबतीत प्रतिकूल किंवा मानसिक असमाधान देणारा जाईल, लक्षात घ्या. कारण राशीतूनच होणारं गुरुचं भ्रमण हे थोडं त्रासदायक असतं. वृषभ राशीचं चंद्र इथं आहे, चंद्रावरूनच गुरुचं गोचर होतंय, म्हणजे राशीला पहिला राशीतूनच हा गोचर चाललेला आहे. वृषभ राशीच्या लोकांच्या दशम स्थानातून शनी चालू आहे, तो 1 वर्ष आहे. त्याच्यानंतर पुढचे 2.5 वर्ष तो लाभातून असणार आहे, म्हणजे सलग 4 वर्ष शनीचं गोचर चांगलं असणार आहे. राहूचं गोचर लाभातून तेही चांगलं आहे. नंतर पुढील 1.5 वर्षामध्ये दशमातला राहू पण चांगलं गोचर असणार आहे. एकंदरीत आत्ताचं ग्रहमान आणि येणारं आणि गुरुचा विचार केला तर परत धनस्थानातला गुरुही परत जोरदार शुभफळ देत असणार आहे. म्हणजे हा विचार केला तर वृषभ राशीच्या लोकांना इथून पुढचे 4 वर्ष उत्तरोत्तर प्रगती होणारी किंवा ह्यांचा फार भाग्योदय होणारी किंवा खूप मोठे आर्थिक लाभ करून देणारी ग्रहस्थिती आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना अतिशय आनंदाची बाब आहे, लक्षात घ्या. कारण 2017पासून ह्या लोकांना भयंकर शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास होतोय. त्या सगळ्या त्रासातून या लोकांची मुक्तता होणार आहे आणि नंतर पूर्वीसारखे दिवस पुन्हा येतील. यासाठी या लोकांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा असं माझी तुम्हाला विनंती असेल. मागील 1 वर्षापासून होत असलेल्या मानसिक त्रासातून हा गुरु आता मुक्तता करणार आहे. आता मागील 1 वर्षामध्ये हा गुरु राशीला 12वा होता. 12वा गुरु हा प्रतिकूल असतो, त्यामुळे मागील 1 वर्ष म्हणजे एप्रिल 23 ते मे 24 पर्यंत या लोकांना कष्ट, दगदग, अस्वस्थता, बेचैनी, प्रत्येकामध्ये अपयश येणं अशा घटना घडल्या किंवा पाहायला मिळाल्या असतील. आता मात्र या लोकांना ही सर्व अशुभ फळं नाहीशी होऊन काहीतरी चांगल्या गोष्टी घडेल. मी आत्ता म्हणल्याप्रमाणे वृषभ राशीच्या लोकांना येणारा काळ, आत्ताची ग्रहगोचरी, पुढची ग्रहगोचरी ही सगळं उत्तम असल्यामुळे 2028पर्यंतचा काळ ह्या लोकांना प्रगतिकारक असणार आहे. ही आनंदाची बाब ह्या लोकांसाठी असेल. थोडक्यात 2017पासून सुरू असलेली लोकांची अधोगती आता हा गुरु संपवणार आहे व पुन्हा पूर्वीचे दिवस या लोकांना पाहायला मिळतील किंवा दिवस तसे चांगले येतील. राहू केतूचं गोचरही येणाऱ्या पुढील 3 वर्षासाठी उत्तम असल्याने ह्या लोकांची प्रगती होईल. एकंदरीत मेष राशीप्रमाणे वृषभ रास ही आता 1 मे नंतर प्रगतीपथावर असणार आहे. आता वृषभ मात्र असं जरी असलं तर वृषभ लग्न आणि राशीचा विचार केला तर वृषभ लग्न आणि राशीला गुरु हा अष्टमेश आणि नाशकेश असल्याने हा अशुभ फलदायी ठरतो. राशीला गुरु पहिला गुरु हा मध्यम असतो, थोडा प्रतिकूल असतो, त्यामुळे मूळ पत्रिकेतला अशुभ ग्रह असल्यामुळे आणि तो पहिला गुरु प्रतिकूल असल्यामुळे काही अशुभ फळ या लोकांना नक्की मिळतील. मग कोणती अशुभ फळं असतील तर विशेषतः लक्षात घ्या की षष्ठेश होऊन हा गुरु लग्नी जातोय, सॉरी अष्टमेश होऊन हा गुरु लग्नी जातोय. मग अष्टमेश म्हणजे तुम्हाला माहिती आहे आरोग्य, आयुष्य त्याचा कारक होऊन तो लग्नस्थानामध्ये जातोय. तर नक्कीच या अष्टमेश लग्नी जाण्यामुळं आणि वृषभ राशीतला गुरु हा आरोग्यासाठी खराब असतो, मी पूर्वी सांगितले, त्यामुळे ह्या लोकांना आरोग्याच्या तक्रारी वाढतील, आरोग्याच्या तक्रारी राहतील. त्यामुळे ह्या लोकांनी आरोग्याच्या बाबतीत आत्तापासूनच सावध झालं पाहिजे. विशेषतः या गुरुमुळे ह्या लोकांना मधुमेह, यकृताचे विकार, स्थौल्य, किडनीचे विकार असे आजार होण्याची शक्यता राहील की ज्या लोकांना हे आजार आहेत त्यांचे आजार वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे ह्या लोकांनी आपल्या वजनावर आणि आहारावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. योग्य आहार घेणं, नियमित व्यायाम केला तर यांचं आरोग्य नक्की उत्तम राहणार आहे. या बेसिक माहितीनंतर आता आपण सविस्तर ह्या गुरुची कोणकोणती फळं मिळतील मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या की हा गुरु आता जरी उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती निर्माण करणार आहे, मात्र आर्थिक लाभ मागील वर्षापेक्षा नक्कीच चांगले होणार आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे.
काहींना हा गुरु स्थान आणि स्थान परिवर्तन, निरर्थक भय किंवा वादविवादाचे प्रसंग निर्माण करेल. चंद्रावरून गुरुचं भ्रमण होत असल्याने ह्या लोकांची आता मानसिक स्थिरता आणि शांतता यांना लाभणार आहे. व्यक्ती सद्गुणी, सदाचारी, धार्मिक होईल, त्यामुळे व्यक्तीच्या हातून शुभ कार्य होतील. या काळात आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असल्याने कोणतीही खरेदी किंवा मोठी गुंतवणूक या लोकांनी करू नये. शक्यतो खर्चावर नियंत्रण ठेवावं, मोठे कर्ज काढू नये, लक्षात घ्या. व्यवसायात मात्र आता या लोकांना चांगले दिवस येतील, व्यवसायातून लाभ होतील. काहींच्या सामाजिक मानप्रतिष्ठेमध्ये वाढ होईल, राजकारणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये यश मिळेल, नावलौकिक प्रसिद्धी, पैसा किंवा एखादं पद मिळेल. थोडक्यात राजकारणी लोकांना हे गोचर खूप चांगलं जाणार आहे. अष्टमेश व लाभेश गुरु लग्नी येत असल्याने काहींना अष्टम आणि लाभ दोन्हीही आर्थिक स्थानं किंवा पैसे देणारे स्थानाचा मालक होऊन तो लग्नस्थानामध्ये येत असल्याने काही वृषभ राशीच्या लोकांना वडिलोपार्जित प्रॉपर्टी, त्यातनं मिळणारा पैसा, विमा, ग्रॅज्युएटी किंवा कमी श्रमातला पैसा मोठ्या प्रमाणात ह्या लोकांना मिळणार आहे. मित्रांचं सहकार्य उत्तम मिळेल. काहींना उंची वस्तू, वाहन, अलंकार याची प्राप्ती होईल. या गुरुच्या जर दृष्टीचा विचार केला तर गुरुची पंचम दृष्टी पंचम स्थानात येत असल्यामुळे संतती बाबतीत शुभ घटना या लोकांना पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये मागील वर्षीपेक्षा चांगले यश मिळणार आहे. संतती उत्सुक जोडप्यांना संतती प्राप्तीचे योग येतील. सातवी दृष्टी सप्तम स्थानावर येत असल्यामुळे ह्या गुरुमुळे, या दृष्टीमुळे वैवाहिक सौख्य आणि स्त्री सौख्य या लोकांना उत्तम लाभणार आहे. काही पती पत्नीमधले वाद मिटतील तर काही विवाहोत्सुक मुलांचे विवाह या काळात जुळतील. नववी दृष्टी भाग्यस्थानावर येत असल्यामुळे या लोकांना ह्या गुरुमुळे लांबचे प्रवास, तीर्थयात्रा, परदेशगमन, देवधर्म, दानधर्म या गोष्टी केलेल्या पाहायला मिळतील. गुरुचीही अशुभ फळे कमी मिळावीत किंवा मिळू नयेत किंवा ह्या अशुभ फळांची तीव्रता कमी व्हावी यासाठी मी तुम्हाला आता गुरुचे उपाय देणार आहे. मी आत्तापर्यंत आपल्याला ह्या गुरुचे काही अशुभ परिणाम ह्या लोकांना बघायला मिळतील असं मी सांगितलं आहे. त्यामुळे ह्या लोकांनी मग काय करायचं, ह्या लोकांना हा जर त्रास टाळायचा असेल किंवा ही फळे जर नको असतील तर त्यांनी काय करायचं, तर त्या लोकांसाठी मी त्यांना उपाय पण देणार आहे. हे जर उपाय तुम्ही मनपूर्वक आणि अगदी काळजीपूर्वक जर केले, मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुची प्रचंड किंवा अतिअशुभ फळ न मिळता ह्या फळांची तीव्रता नक्की कमी होईल, लक्षात घ्या. यासाठी मी तुम्हाला तो उपाय सांगतो. हे उपाय तुम्ही एक वर्ष मनापासून करा, तुम्हाला नक्कीच लाभदायक किंवा फायदे होतील. पहिला उपाय म्हणजे गुरुमंत्र. जो वेदोक्त ग्रंथोक्त जो गुरुमंत्र आहे तो म्हणजे आहे देवानामच ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतिम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा किंवा 108 वेळा हा मंत्र म्हणा, मनापासून म्हणा, नक्कीच तुम्हाला गुरुची कृपा होईल. त्यानंतर ज्या लोकांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना मी एक छोटा मंत्र देतो, त्याला आपण बीजमंत्र म्हणतो. तो म्हणजे ओम ऐं क्लीम बृहस्पते नमः.
हा सुद्धा मंत्र दिव्य आणि प्रभावी आहे. हा तुम्ही एक माळ रोज जप करा. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचे दर्शन घ्यावं व त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये एक पावशेर हरभऱ्याची डाळ व गूळ घेऊन ते अर्पण करा. मग तुम्हाला दर गुरुवारी उपवास जमला तर उपवास करा आणि दत्ताचं दर्शन घ्या, सगळ्यात मुख्य म्हणजे. आणि दत्ताला तुम्ही एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे अर्पण करा. हा पण दिव्य उपाय आहे, त्यांनी पण खूप चांगला फरक पडतो. त्यानंतर गोरगरिबांना साखर, धान्य, हरभऱ्याची डाळ, हळद, केशर, पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल आपल्या कुवतीप्रमाणे ते तुम्ही दान करा. कारण गुरुला ह्या आवडणाऱ्या किंवा दान देणाऱ्या प्रिय वस्तू आहेत. गुरुंना जर ह्या गोष्टी दान दिल्या तर गुरुची कृपादृष्टी होते. त्यामुळे गोरगरिबांना किंवा गरजूंना हे दान द्या, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. चौथा उपाय म्हणजे एक साधा मंत्र आहे, जर आपण तारक मंत्र म्हणूया काही म्हणूया तर तो श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. ह्या मंत्रामध्ये दिव्य शक्ती आहे. हा जर मंत्र तुम्ही रोज एक माळ म्हटला तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुचे अशुभ परिणाम पाहायला नाही मिळणार, गुरुची कृपादृष्टी होईल. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे काय, तर <clears throat> गरजू किंवा गरीब मुलांना अन्न, पुस्तक आणि वह्या दान करा. गुरु हा ज्ञानाचा, शिक्षणाचा कारक आहे. त्यामुळे जी लोक विद्यार्थी गरजू आहेत <clears throat> त्या लोकांना तुम्ही वह्या, पुस्तकं दान करा, लायब्ररीमध्ये पुस्तकं दान करा, ह्यांनी गुरुची कृपादृष्टी होणार आहे. हा एक उपाय करायला हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे काय, सर्वात मुख्य आणि शेवटचं म्हणजे आपल्या आईवडिलांची, आपल्या गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करा, म्हणजे गुरुकृपा लाभेल यावर्षी. का तर गुरु हा शिक्षक आहे, ज्ञान देणारा व्यक्ती आहे. गुरु हा विनयी, शालीन, सद्गुणी, सदाचारी, नम्र व्यक्ती आहे. त्यामुळं तुम्ही आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा, गुरुजनांचा, विशेषतः आपल्या गुरुचा या वर्षी मान ठेवा. त्यांच्याशी तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे. यांची मनापासून सेवा करा, नक्कीच गुरुची दृष्टी तुमच्या होईल, कृपादृष्टी होईल आणि तुम्ही ह्या त्रासातून मुक्त व्हाल, हे लक्षात घ्या. या पाचपैकी जे तुम्हाला जमतील ते उपाय करा, नक्कीच तुम्हाला हा गुरु या त्रासातून मुक्त करेल आणि तुम्हाला गुरुची शुभफळे मिळावीत किंवा मिळो हे मी स्वामीचरणी प्रार्थना करतो.